सो आता काय अजून राहिलंय? बघा लागली बॅग, ही पण पॅक होणार नाही मला असं वाटतंय. <laughs> सोपा सोपा नाही होत, नाही लागत ती आई,
लागल.
नाही. चला चला बघा बघा किती होतं हिचा, किती वजन आहे ही बॅग.
होणार नाही. थांबा, सोडा सोडा.
म्हणजे ही ही गोष्ट मला घेऊन यायची आहे. आता हिचं वजन बघ बघायचं किती आहे. म्हणजे माझा ऑलरेडी किती वजन भरलाय, सतरा किलो, अठरा.
अठरा बघ. याड्याचा शेजार करतो ठेवून ठेवी.
आई आमची चिडचिड चालू आहे, का माहिती आहे? कारण यांचा वजनच जात नाही आहे अजून, एवढा वजन घेऊन ठेवले नाही, नुसती
हो,
एक काढला तर दुसरा भरायला होतय, दुसरा काढला तर तिसरा, असं झालंय.
चिडचिड.
त्या उषा पण आता आहेत, पण त्या आम्ही हातात घेऊ.
कंटाळले, कधी एकदाशी जात आहेत. मी पण इथे कंटाळले यांना, जाऊ दे इकडं. डोक्याला ताप.
आम्ही पण
वाट बघतायत कधी वाचतायत आणि इथनं जात आहे ना. अजून रात्रभर तुम्ही इकडंच आहोत, रात्रभर.
कधी दोन वाजतील त्याला मी.
गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आणि आज आहे लास्ट दिवस, हे लोक आज जाणार आहेत गावी. सो आज माझी खूप सारी ते तारांबळ होणार आहे, म्हणजे सगळं क्लीन बीन करायला लागेल, कारण आता उतू जाईल एवढा दिवस राहिली, आता सगळं उद्या प-, मला प-, मलाच करायचं आहे उद्यापासून. तर आज <laughs> हे उतूच्या हातचं इकडचं ला म्हणजे लास्ट नाश्ता असेल सकाळचं. काय बनवलंय बघा तिने, डोसा बनवलाय, काय माहिती काय बनवलंय, ह्याला काय बोलतात ते. उद्यापासून मला सगळं करायचं आहे यार. तर मी मगाशी ऑफिसला गेलो होतो आणि लगेच दुपारी दोन वाजता आलो घरी. दोन नाही, एक वाजले तर एक साडे दीड वाजले. तर ही सगळी तयारी चालले. <laughs> माझं काय बोलतात त्याला उतू, हे माझं काय ते काय करतात, म-, मला आठवत नाही एक्झॅक्ट वर्ड. म्हणजे ही सगळी माझी, आता ते लोकं जात आहेत ना, सो माझ्यासाठी ते सगळं आवरून जात आहेत. म्हणजे काय काय गोष्टी इथे ठे-, फेकायच्या आहेत त्या फेकून देतील. आणि किती कचरा झाला आहे आता सगळंच काढणार आहे. ही बॅग तुम्हाला मी सांगतो परत एकदा, हे उतूचा खर्च एवढ्या जेवढ्या दिवस राहिले तसा, एवढ्या लोक एवढ्या गोष्टीने खर्च केला, सगळं धुवून बिवून जात आहेत ते लोक, मस्तपैकी क्लीन बीन करून जाण-, जाणार आहेत. हो, आता मला पण कामं करायचे आहेत. आणि ही बॅग एक पूर्ण पॅक करून ठेवली ह्या लोकांनी. ही मला म्हणजे असं, असं नॉर्मल काय गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन या भरून ठेवल्यात माझ्यासाठी.
तर आणि हे बघा ह्या गोष्टी माझ्यासाठी काय काय ठेवलं आहे बघा. <laughs> एकदम सगळं स्वस्त, एकदम टकाटक लावून ठेवलं आहे. अशाच काय माहिती आता किती दिवस राहतात ह्या गोष्टी अशाच, बघू आता तुम्हाला समजेल. माझे ब्लॉग जेव्हा तुम्ही बघ बघणार तेव्हा तुम्हाला कोणती गोष्ट कुठे आहे काय समजणार नाही ती. तर चलो आज जेवणासाठी उतू मॅडमने स्पेशल, कारण ती आज जाणार आहे रात्री, सो आज तिने स्पेशल बनवलं आहे काहीतरी. बोलते तुझ्यासाठी आज स्पेशल बनवेन, काय माहिती काय बनवते. इकडची भांडी पण सगळी गायब झालीत, गेली, दोन तीनच भांडी राहिली फक्त माझ्यासाठी. आणि ह्या इथे सगळा उतूचा संसार होता. उतू संसार कुठे गेला तुझा?
चालते मी.
उतूचा संसार गायब झाला, म्हणजे इथून आम्ही काढून टाकलात. तर ती चालली म्हणजे आता आमच्या आईची विजा संपली ना, म्हणून ती पण चालली. आईसोबत कोणतरी हवंय ना, म्हणून उतू चालली सोबत आईसोबत. कारण येते वेळी आईसोबत मला भेटला होता माझा मित्र, बट जाते वेळी कोण मिळालं नाही, मग उतूचा बली गेला. <laughs> उतूचा बली गेला आहे. चलो सो बघू, उतूचा संसार इथून गायब झालाय, तो परत कधी येतोय संसार परत तिथे बघू आता काहीतरी. अजून काहीच राहिले नाही, फक्त आता एवढी पावडर राहिली आणि काय
हे पण तिकडेच घेते सगळं.
पावडर आणि हे राहिले.
मिक्सर ठेवू ना.
मिक्सर राहू दे, मला मिक्सर लागेल. बघा काय काम नव्हता, छान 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 आयला मारी हे लावली काय वॉशिंग मशीन का संपला. तू का तू गेली बिछाण्यावर बसायला, असे टाकले काम का लगेच गेली, लगेच इकडे लाव इकडे ठेवला का गेली लगेच.
हो, लय आराम. खूप आराम.
कसं सगळं हातात होतं. आता <laughs> घरात जाऊन मजा येणार आहे मला भांडणच.
तेच बघ. हा, वर पण जाऊ.
चलो लवकर लवकर लवकर.
सुकट ठेवू.
सुकट नको, सुकट थोडीशी खराब झाली, खूप टाइम झालाय ना तिला, सो सुकट चांगली नाही लागत आहे,
आता महिन्यात किती करशील?
मग तेच ना.
ते फेकून देत. तस मग कसं वाटतंय तुला जातंयस आज
जातंय माझ्या लेकरा सोडून.
सोडून चालले? तर ठीक आहे बघू, एवढ्या दिवस राहिली, आता सगळं हे सुक सुकण्यासाठी ठेवलंय बघा कसं. तर आता तुम्हाला हे पसारा दिसतंय आणि काही मिनिटातच हो तू हे सगळं क्लीन बीन मस्तपैकी करणार आहे तो. नंतर मग आपण भेटू परत एकदा, तोपर्यंत आमच्या दुसऱ्या तुम्ही व्हिडिओ बघतच राहा, असेच आमच्या चॅनलला सपोर्ट करा. आई बोल, सपोर्ट करा आमच्या चॅनलला.
चला, हा झाला
आई बोल.
माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा,
ना ह्याच्यात आता.
हम्म.
लाईक करा.
आईने आमची एक लाईन पूर्ण पाठांतर करून ठेवले बाय हार्ट. म्हणजे कसं आईला फक्त असं एक बटन दाबला, आई स्टार्ट होते. चलो तोपर्यंत आमच्या दुसऱ्या व्हिडिओज बघा. तू तोपर्यंत काम करते, मी पण तिला हेल्प करतो. चलो
आणि मला मुंबई ठेवायला लागतं.
आता सगळं चाललंय, काय न्यायचा काय नाही,
नाही, मुंबईत ठेवली आहे मी एक जोड.
कारण यांच्याकडे खूप सामान झालंय, कमीत कमी ऐंशी किलो यांच्याकडे सामान अजून भरपूर. ही बॅग माझ्याकडे राहिले, म्हणजे मी आणणार आहे ही बॅग, माझ्या माझ्या पदरात पडले का. ह्यांच्याकडे ऑलरेडी किती, म्हणजे विचार करा किती खर्च या बा दोन बायकांनी केले नाहीत.
तुझे हे कोण शूज आहेत ना रे?
हा माझे ते फेकून द्यायचे शूज, तुटलेत.
हे बघ, एकातच ठेवते सगळे हे. मग ते बघ जाताना काय.
हा ठीक आहे चालेल. म्हणजे यांच्याकडे जागाच राहिलाय नाही बॅगांमध्ये. विचार करा म्हणजे काय काय घेतलं असेल, जीवाची दुनिया करून ठेवले नाही. सा <laughs> जमवा जमव चालू आहे आता, काय न्यायचं काय नाही. मग हे ही बॅग मी आणणार आहे. ह्या ह्यांच्या गोष्टी ज्या मा राहिलेल्या आहेत त्या मला घेऊन यायच्या आहेत. मी कधी येणार आहे ते बघू, त्याचं लक्ष अजून पक्क नाही. तर हे चल जेवायला, भूक लागली मला. आई काय बोलतेस? काय दोन शब्द बोल, दोन शब्द अपुरे पडतायत आई, बोल दहा शब्द बोल मग चल.
काय नाही रे, काय बोलू.
आईला टेन्शन आला आहे आता, तिकडं जाऊन कामं करायची आहेत, तिकडं पप्पा आता ह्यांना हिला कामं लावतील म्हणून तिला टेन्शन आलाय. तिकडं जाऊन कसा होईल माझा, मी इथं मस्तपैकी बसली होती, आरामात होती, आता तिथं जाऊन पप्पा बरोबर नांगराला जोडणार आहेत. ये ये पप्पा तर वाट बघतात नांगराला जोडायला. पप्पा तर वाटच बघतात कधी येते ही मी नांगराला लावते. नाही तिकडे एक आहे दुसरी.
अय, हे मोबाईलचे बॉक्स ह्याच्यात ठेव, टाकून ठेवते सगळे.
हा ठीक आहे, बाहेरच ठेव म्हणजे.
बाहेर नाही बाय, बॅग मध्ये टाकून ठेवते.
हा माझ्या बॅगमध्ये टाक. ठीक आहे चलो. तर हे मोबाईलचे बॉक्स म्हणजे ते आता जेवढे मोबाईल घेतले ते सगळे कसे मोबाईल जर तुम्ही बॅगेत म्हणजे सील पॅक घेऊन गेलात, इन केस जर कस्टममध्ये पकडलं तुम्हाला तर ते लोक कस्टम चार्जेस मागतात. ते विचार करतात हे लोक विकायला हे मोबाईल घेऊन आलेत, सो त्याच्याबद्दल ते बॉक्सेस आहेत. सो आता काय अजून राहिलंय बघा, लागली बॅग ही पण पॅक होणार नाही मला असं वाटतंय. <laughs> सोपा सोपा नाही होत, नाही लागत ती आई,
लागल.
नाही लाग नाही लागली. आता विचार कर, सपोज जर ही बॅग किती किलोची होते आता बघू आम्ही. दोघींनी उचला, उचला उचला. ओ तू एकदा एकटीच उचलल. तुझं वजन बघायचं आहे काय तुम्हाला? चला चला बघा बघा किती होतं हिचा, किती वजन आहे ही बॅग.
थांबा, सोडा सोडा.
म्हणजे ही ही गोष्ट मला घेऊन यायची आहे. आता हिचं वजन बघ बघायचं किती आहे, म्हणजे माझा ऑलरेडी किती वजन भरलाय, सतरा किलो, अठरा किती वजन घेऊन चालले ती.
स- अठरा बघ.
ही एक बॅग आहे, ही बॅग किती आहे, वीस आहे ना?
वीस.
ओके, हिचं वीस किलो आहे, म्हणजे ही एकवीस पकड. ओके, एक गेली एकवीस, ही जास्त आहे बहुतेक, ही पण एकवीस,
हम्म. ही पण सेम तेवढीच कशी काय?
सेम कशी काय? ओके, काहीतरी गपला आहे, काहीतरी त्या वजन काट्यात गपला आहे काय?
काट्यात बरोबर काट्यात गफलाय, वजन काट्यातच गफलाय.
आता ते दिवशी बरोबर का नाही, एक
मग तेच.
हा
वीस वीस होते हे दोन.
शपथ तुटला की काय? हा सतरा आहे.
ही सतरा आहे. ओके, नाही नाही ओके बरोबर आहे, वीस वीस ओके खालास बरोबर आहे,
ह्याच्यातलं काढूया आपण, रिस्क नको.
नाही, एकवीस एकवीस भरते आहे.
गरज नाही, बरोबर आहे, ओके बरोबर आहे ना, एवढं काय नाही.
नको, मला भीती वाटते आहे की नाही.
नाही पण एकवीस एकवीस मी मोज ना.
ऐंशी किलो वजन आहे. ओके संपला विषय. जावा तुम्ही घेऊन, चला पकडल्यानंतर तिथं काय पैसे द्या.
पैसे द्या.
करतोय बरोबर, डॉक्युमेंट घेतलेत की नाही. हा हिचा पासपोर्ट आहे. ओके, आणि हा तिकीट, हा तिकीट बघा, हा तिकीट आईचं. ओके, तिकीटमध्ये काय काय आहे? तीस के जी लिहिलं आहे, बॅगेज अलाउन्स तीस के जी आहे. आणि तर ओके, असं आईचं ओके का हे घेतलं आहे. आणि हे जस्ट इन्शुरन्स आणि ही विजा आईची, म्हणजे हे हे डॉक्युमेंट्स घेतले. तिकीटच लागतो आणि फक्त पासपोर्ट, कारण आउट करायचं आहे, काय विचारणार नाही हे लोक जास्त. आणि तुझं कुठे गेलं बघू दे. उतूचं, उतूची, हां, तर उतूचं दोघींचं पण सेम फ्लाईट आहे, सेम तिकीट आहे. उतूचं पासपोर्ट कुठे गेलं? ही उतूच आहे ना? हां, ही उतूच आहे. मला वाटलं दुसरं दुसरं कोण आले बिले काय, भरोसा नाही. ओके, तर उत्कर्षा जयेश सालवी, हो जयेश सालवी, ओके. आणि हे माझं I D, कारण तिचं विजा बघावं. ओके, मी तिला तुला व्हॉट्सअप करेन तुझा विजा, कारण तिचा विजा माझ्या अंडर आहे, so no problem. Utkarsha Jayesh Salvi, okay. तीस के जी अलाउन्स आहे, दहा के जी तू असं घेऊन जाऊ शकतेस. तिकीट फेअर खालास, बरोबर. सगळं तिकीट घेतलं, हे घेतलं, सगळं घेतलं. आता बस, आता तुम्ही जावा तिकडं जाऊन बसा, आतापासूनच बसा तिकडे जाऊन. ओके, तिथं बाहेर लाईनला भरपूर लाईन. तर आम्ही रात्री जाणार आहोत, तर ते घाबरू नका तुम्ही. आई घाबरू नको, मी तुम्हाला रात्री सेफ सोडीन तिथे. ओके, सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. चला आता जाऊया, आता आपण जेवूया. मला भूक लागली कधीपासून, जेवूया जेवूया करतो, बट ह्या पोरी देत नाही जेवायला मला. चलो, तर जेवणासाठी आम्ही दोघं जण बसलोय, ते पण लादीवर, कारण उतू आम्हाला देत नाही बसायला खाली. आणि उतू उतूने मस्तपैकी एक झोल करून ठेवला नाही, तिने ती बॅग लॉक करून टाकला नाही. आणि आता ती लॉक, तिने शपथ घेतली, जोपर्यंत मी लॉक ओपन होत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही, तुम्ही जेवून घ्या. आता दोन एक तास झाला आम्ही जेवायला बसलो, आता बस वाट बघून बघून बसलो आम्ही लोक. उतू मिशनवरती आहे, तोपर्यंत आम्ही जेवतो. चलो आई, आज जेवणासाठी काय चपाती बनवलेत. ओके,
कोलंबी.
चपाती प्लस काय कोलंबी. हे तुला दोन चपात्या आणि मला दोन चपात्या.
तुला कोलंबी.
उतूला ज्या चप ए उतीला भा चपाती हे भाजीशी खाईल उतू. हो, मस्त मस्तपैकी बनवलेले आहेत, दिसतंय. स्मेल मस्त येतंय काय, लाल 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 बनवलं नाही, मला स्मेल आवडला. चला आता आपली बारी. आईचं झालं, सगळ्या बनवल्यास वाटतं मस्त. तर तुम्ही पण या जेवायला, तोपर्यंत आम्ही आम्ही लोक जेवतो आणि उतू तिचं मिशन कंप्लीट करतोय, तोपर्यंत आई आपण जेवूया.
आणि झालं ना मिशन, माझं मिशन कंप्लीट झालं की मी तुम्हाला सांगेन माझं झालं म्हणून.
तू हां, ती तिचं मिशन कंप्लीट करेपर्यंत आपण जेवूया. तर उतूचं मिशन चालू आहे. आमच्या ह्या मिशनमध्ये उतूला हेल्प करणारे आमचे साले साहेब, जे की त्यांचं नाव आहे
तो मला वेळोवेळी बॅग उघडायला गाईड करतो, कारण की ओम
कोण? ओम. ओम म्हणजे आमचे साले साहेब. ओके,
दरवेळेला मी पासवर्ड विसरते आणि त्याला पण माहीत नसतं. मग तो मला <laughs> सांगतो असं कर तसं कर. ह्या वेळेला पण त्याने सांगितलं, पण हा, मी मी केलं, मी स्वतः.
हां, तर तुझं मिशन सक्सेसफुल झालं की नाही? झालं स्वतः. मग कसं वाटतंय?
तर मी ऑलरेडी जे हे जेव्हा हे पासवर्ड सेट करत होती तेव्हाच मी सांगितलं होतं, पासवर्ड सेट करतेस बट स्लोली स्लोली एक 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 जे डिजिट आहेत ते म्हणजे पास कर.
फिलिंग भारी.
मॅडम तसं माझं ऐकलं तर कसं, माझं ऐकलं तर ती कशी होणार, म्हणजे अशी छोटी होणार ना.
फोर डबल झिरो पासवर्ड होता.
मग ती एकदम तीन तिन्ही एक सोबत करत होती आणि झालं लॉक. <clears throat> तर फायनली झालंय मिशन कंप्लीट. आता परत एकदा सेट करते.
पेन कुठं गेला?
आता लिहून ठेवणार आहे. पेन नाही आहे इथे पेन.
दिसतंय का सगळं?
तुझ्याशीच दिला.
हो, मग माझ्याकडेच होता.
काय बोलतास?
जबरदस्त ना दिमाग
काय दिमाग जबरदस्त काय. हां, तर तो पासवर्ड सेट करते. काय माहिती कसं आता परत लॉक झाली तर संपला विषय. ओ झाला लॉक, झाला सेट.
झाला.
आता आता सेट कर. झाला. हो हो, एक मिशन कंप्लीट, एक बॅग झाले. आता नेक्स्ट बॅग. पासवर्ड लक्षात आहे ना?
सिम्पल होता पण माझ्या ओमनी मला सांगितलं होतं, पण मी एवढी कशी विसरली मला माहिती नाही. नंतर मग मी ट्राय केलं, खूप मेहनत केली, खूप मेहनत केली.
पागलच आहेस ना म्हणून. <laughs> म्हणजे आहे ना. खूप मेहनत केली, खूप मेहनत केली.
एक चपाती खा, संध्याकाळी जाऊ.
ती खाईल होतो.
अथक प्रयत्नानंतर नाही माझं ते
भाजी आहे ना ही. नेक्स्ट नेक्स्ट बॅग.
चालेल.
तर साले साहेबांना आमच्या मेसेज केला की केली मी म्हणून. आता नेक्स्ट नेक्स्ट बॅग, दुसरे बॅगचं पासवर्ड सेट करते. ओके, हे गेलं आतमध्ये. Then तर आमच्या घरी ह्या उचा ठेव्या ज्या बोलतात ना, उंगल्या बोलतात ना, त्या ह्या आमच्या घरात उतू करते, कारण तिला मजा येते रिस्क घेण्यामध्ये आणि असं चॅलेंजिंग काम करण्यात. सो आम्ही तिच्याच हातात हे दिलेलं आहे, जे तू बोलशील ते.
ना
मग घे तिला पुढे आत. खाली आहे चावी. किती बॅगा जातात बघा आमच्या आता. बॅग कलेक्शन करायला आवडतो, सो तुला बॅग कलेक्शन मजा येते घ्यायला, तेव्हा एवढ्या बॅगा घेतल्यात तिने.
मला आवडतं.
आता ह्याचं हे काय होत नसतंय, हे पटकन होईल ना. झालं लॉक. आता याचं पासवर्ड कसं काय ओपन करणार?
आता असं टाकून करणार, कसं करणार अजून?
ओ झालं हिचं तर एक सेकंदच झालं. तिला तिला गेलं तिला दोन तास.
तिला मी लॉक केलं ना, हे केलं, पासवर्ड सेट करायच्या आधीच दुसरा लॉक लागला तिला.
हम्म. हां, ओके खालास. तर फायनली आमची बायको सक्सेसफुल झाले, म्हणूनच तिला मी बायको म्हणून केली. मला माहिती होता ती काय हुशार आहे.
हो हो असं काय
सो कसं वाटतंय तुम्हाला एवढं मिशन कंप्लीट केल्याबद्दल?
खूप छान वाटतंय, एकदम आनंद वाटतंय.
तुमच्या दोन गोष्टी शेअर करा आमच्यासोबत, पण माझ्या व्ह्युअर्सना बघू द्या काय तुम्ही मिशन कंप्लीट केलं आणि कसं केलं, कसं वाटतंय आता?
मी आधी सेट करत होती, पण चुकून माझ्याकडून तिन्ही बटणं प्रेस झाली, त्याच्यामुळे ती लॉक लागला दुसरा आणि मग माझ्या लक्षात नाही, मग तो लॉक झाला. मी खूप सर्च केलं यूट्यूबवरती, पण मला समजलं नाही. नंतर मग मीच बोलली मी करते काहीतरी, मीच माझ्या मनाने केलं.
तर असे ह्या दोन गोष्टी होत्या. आम्ही आता ह्यांचा सत्कार करणार आहोत. तोपर्यंत आमच्या मातोश्री जेवण झाल्यानंतर आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आमच्या दुसऱ्या व्हिडिओ बघा. आई बोल, दुसऱ्या व्हिडिओ बघा.
दुसऱ्या व्हिडिओ बघा.
हां ठीक आहे. चला, एवढा डेडिकेशन मी कोणाकडेच पाहिलं नाही. आम्ही जेवलो कधी मगाशी, एवढं मिशन कंप्लीट होऊन ही मॅडम बघा स्वतःला काय बनवला आणि काय खाते बघा. कसं हे कसं जमतं तुला एकटीलाच? म्हणजे ही ही पोरगी काहीही करू शकते एकटीसाठी. आणि इकडे बघा काय, म्हणजे हे ठेवला ना इकडे, कसं हे कसं एकटी एकटीच बनवते, एकटीच खाते.
बनवते, एकीकडे खाते.
म्हणजे आवाज पण नाही दिला तिने की ये जेवायला खा काय माझ्यासोबत. काय बाई आहे यार अशी. बघा तुम्ही बघा हे काय चालतंय इकडे आमच्या जगात. हे एकटीच खाते, एकटीच काय करते इकडे. बघा बघा हे तोडफोड हिच्या उतूच्या हाताला आहे ना, काय सांगू मी तुम्हाला, अशा किती गोष्टी फुटल्या. जाता जाता ती एक प्लॅट प्लेट पण फोडून जाते जाते ती बघा.
सेम
आणि एक प्लेट दोन, म्हणजे मी तू आली ना तेव्हा, हा कोणाचा फोन आला तर थांबा मला फोन आला, कुठे आहे बघू दे
सेम ह्याच्यातले प्लेट फुटले.
तो बघ.
फोन कुठं माझा आला. सो मी जेव्हा उतू आली ना तेव्हा मी दोन प्लेट आणल्या होत्या, म्हणजे काचेच्याच आणल्या होत्या. आणि मला काय वाटलं होतं माहिती आहे की मी काचेची प्लेट घेऊन बोललो <laughs> खूप मोठी गलती केली. ही प्लेट, अशा दोन प्लेट आणल्या होत्या, दोघांना दोन. मला वाटलं ही दोन दिवसालाच फुटेल, बट दोन दिवस नाही, हिने <laughs> हिने काल प्लेट फोडून टाकली ही वाली.
हा तुला का मला का
आता एकच राहिले, जाता जाता फोडूनच गेली ती झाली.
पण जाता जाता फुटली.
आणि मी विचारच केला होता. आणि आता ही बॉटल परत ही पण फुटणार होती, वाचली. काय पोरगी आहे ही, समजत नाही मला.
धाड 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 माझं असतं.
एकटीच बनवते, एकटीच खाते, काय हे काय हे नक्की तुझं काय? एकटीच बनवतेस नाही एकटीच.
तुम्ही लोक जेवलात.
तुम्ही लोक जेवलात, बट मोटिवेशन बघ, मी असता तर बनवलाच नसता, बट ही एकटीसाठी बनवते इकडे.
अशी गोष्ट बाबा, पागल पोरगी मी.
तर
नाही तू खा बाळा, आता मला नको, तू खा. नाही नाही आता तू खा, आता अजिबात नको, तू खा.
जाता जाता एक
नको तू खा बाळा, मला नको, तुझं पोटभर, मला नको. चलो माझा ब्लेम. तर आईने फोन केलाय घरी आणि उतू मॅडम तिकडे आहेत. तर काय ज काय खाते आई, काय खाते दाखव.
आईस्क्रीम.
आई आईस्क्रीम खाते. आई आल्यापासून मी तिला आईस्क्रीम खायला नव्हतं दिलं का? <laughs> इथे आजारी पडली तर माझ्या नाके नऊ यायचे, कारण आई एवढ्या गोळ्या गोळ्या तुम्हाला दाखवल्या ना आईच्या, नाहीतर बघून तुम्हीच विचार केला असता बरं झालं तुम्ही नाही दिलात, कारण ही आजारी पडेल आईने जर आईस्क्रीम खाल्ली तर. आणि ए सी, त्यात ए सी असतो म्हणून तिला मी आईस्क्रीम खाऊच नाही दिलं. आज ती जाणार आहे रात्री म्हणून तिला आत्ता आईस्क्रीम खायला दिलं. आणि ह्या मॅडम हा काय सांगू तुम्हाला, हा प्राणी कोणत्या हाडामासाचा झालाय मला माहिती नाही उतू.
आता मी रात्री दहा वाजता तिकडं सकाळ नऊ वाजता का काय, आठ वाजता, नऊ वाजता काय नऊ तू तिकडं किती वाजता, तिकडं किती वाजता तुझा?
कारण काय माहिती आहे, माणूस म्हणजे नॉर्मली या जर बाहेर आपल्या इंडियातून जर गल्फमध्ये आला माणूस,
आत नाही आलं माहिती सर.
तुम्ही काय चला इकडं.
आठ वाजता.
इंडियातून जर गल्फ, मला डिस्टर्ब करतात लोक, येडी लोक आहेत. ओके, इंडियातून जर माणूस इकडे आला तर ऑब्विसली म्हणजे तो माणूस आजारी पडतोच पडतो, म्हणजे कसा पण पडणार तर तो आजारी पडणारच असं आहे, कारण क्लायमेट चेंज होतो, वातावरण इकडून तिकडे होतो.
तो व्हिडिओ
<laughs> आईला तर इकडून तिकडे येतात, मग माणसं चेंज होतात.
चांगला मोठ्या कंपनीला आहे.
बट हा प्राणी कोणत्या हाडामासाचा झालाय मला माहिती नाही, अजूनपर्यंत आजारी नाही पडला इकडे, ना त्याला सर्दी झाली, ना त्याला काही हगवण लागली, ना काय लागला, काहीच नाही झालाय. असाच आहे तसा झालाय, फक्त थोडी वाढले पण दा म्हणजे जाडी झाले. काय माहिती काय पोरी खात, एवढी स्ट्रॉंग आहे बायको, अजिबात आजारी नाही पडली.
आ
आणि नुसती बर्फाचे बर्फ टाईप आईस्क्रीम खाते ही, तरी तिला काहीच नाही होत. काय माहिती आईला कुठली.
मला सवय आहे पहिल्यापासून
हो हो सवय.
आईस्क्रीम खाण्याची.
हो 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 कसली बनले काय माहिती. चला
मला थंडीतच आईस्क्रीम खायला जास्त आवडते.
तू काय हा बडबड करताय, व्हिडिओ करताय तू?
ओके ओके. हो काय अजून ह्या दोघींचं काय ठरलंय नाही. च्या आईला किती वजन झालंय काय मलाच समजत नाही. तिथं बहुतेक एक्स्ट्रा पैसे तरी द्यावे लागतील, नाही ते ह्या लोकांना रिटर्न तरी करावं लागेल, एवढा वेट झालाय. तरी पण ऑलरेडी ह्या लोकांची इथे किती सारा असं वजन राहिलं आहे, म्हणजे कमीत कमी दहा प- किती पंचवीस किलो ह्यांची वे- वजन इथंच राहिलं आहे अजून.
हम्म.
याड्याचा शेजार करतो ठेवून ठेवी.
आई आमची चिडचिड चालू आहे का माहिती आहे, कारण यांचा वजनच जात नाही आहे अजून, एवढा वजन घेऊन ठेवले नाही, नुसती चिडचिड.
हो, एक काढला तर दुसरा भरायला होतोय, दुसरा काढला तर तिसरा, असं झालंय. <laughs> त्या उषा पण आता आहेत, पण त्या आम्ही हातात घेऊ.
कंटाळले कधी एकदाशी जात आहेत, मी पण इथे कंटाळले यांना, जाऊ दे डोक्याला ताप.
आम्ही हप्पन दाखव.
वाट बघतायत कधी वाचतायत नाही, इथनं जात आहे ना. अजून रात्रभर तुम्ही इकडंच आहोत, रात्रभर.
दोन वाजतील तेव्हा मी
म्हणजे पप्पाची पप्पाचं विमान आहे तिथं, तर तुम्हाला म्हणजे पूर्ण चाट नाही हाय तिथं दुपारचा.
न दुपारी भेटत नाही काय?
मला टाइम पाहिजे, दुपारी टाइम आहे मला. तुम्हाला तिथं असं पप्पांना सांगता, पप्पा एक विमान पाठवा इथे ह्या दोघी ना इथून येईल
दुपारी आहे ना.
दुपारी.
ते काय माहिती, जाताना धडधड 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 धडधड. नाही लगेच गेला मग टेन्शन गेला.
म्हणजे शांत असा वाटत लगेच गेला.
मग ह्या बॅग किती पण नाचवायला झालं तरी काय वाटणार नाही.
आता बरं बरा वाटला. जाताना तिकडनं परत बाहेर पडताना धाकधूक धाकधूक धाकधूक, कशी बाहेर पडताव कशी बाहेर पडताव, कोण बोलताय का काय.
हम्म.
तो मग ये मग त्या काचत बाहेर निघाला एकदाची. मला तेव्हा लगेजची भीती नव्हती, मला त्या पासपोर्टची भीती होती, भरली होती.
आता काय माहिती. आता लगेचची भीती आहे.
आता ह्या लगेजची भीती झाली आहे, तेव्हा पासपोर्टची भीती होती. काय करू, कुठं कुठं बोलताय का काय, कुठं पाठीकडे फिरवताय का काय, काय करू, मग एकटी कशी जाऊ, बाहेर पडू, काय करू आता, देवा नको नको काय बोलू ते, नको काय.
हम्म.
हा बोलतो चला तिकडं. हो बाय. मी अशी डोक्यालाच हात लावला, आता काय, आता चला भिकारी उचला, चला परत
चला परत.
परत आता जाया वाट. तो परत आला, काय आंटी काय आंटी. मी बोलला हा तिकडून येत आहे कागद करून. विचार त्याला, त्याला ओ थांबा थांबा, काय आहे काय झाला.
हम्म.
तो बोलतो ह्यांचा एकच नाव आहे, दुसऱ्यावर पुढं नाव काय नाही म्हणून विचारायला जाते.
हम्म.
मग तो सोबत आमची त्यांची प माझी प दोघांची बहिणी सोबत विचारला, हा ब येडा
<laughs>
इथं उतारला. आता इथं पण तसंच बोलताय का काय, काय करू काय करू काय करू.
हम्म.
तिथं माझ्या नशिबाला गर्दी जाम भेटली.
हम्म.
मग तो बिचारा किती थांबला तिकडं, त्याची बरं लवकर झाली, भरपूर थांबला.
तो बोलला आम्हाला दुसऱ्या लाईनला गेलेत त्या म्हणून.
हम्म भरपूर थांबला तो तिकडं. आता तो काय बोलतो मला समज नाही, चष्मा काढत वाटतं बोल. मी बोल कसला ग्लास, काय करू काय करू, तोंडाकडेच बघी काय.
हम्म.
हा ग्लास नि ग्लास काय करू, ग्लास नाही बाई, दुसराच काहीतरी बोलला तो.
इंग्लिश मध्ये बोलला सर. स्पेक्स.
हो हो हो, काय करू, काय करू.
स्पेक्स. <laughs>
मग त्या लाईनला माझ्या पाठीवर होता ना, त्या देसच काय बोलला.
रि स्पेक्स.
त्या पाठीवर माझ्या माणूस होता ना, त्याला बोलावलं इकडे. माझ्या जवळ आला तो, तर यांना सांगा, त्याच्या भाषेत त्यानं सांगितलं, ह्यांना सांगा. तर मग मला बोलतं हे काढा, त्यानं काढला, इकडं बघा इकडं बघा.
हम्म.
बघितला अंगठ, हो हो अंगठ घेतला, हात घेतला, तिथं काय केला, चालला चालला बरा झाला.
ते इमिग्रेशनला. हम्म. हम्म.
कधी माझा लेक दिसताय असं वाटत होतं मला.
हम्म.